मित्रांनो, सर्वांना सप्रेम जय जिजाऊ. नमस्कार, मी संतोष शिंदे. एसटी महामंडळाच्या कर्मचाऱ्यांचा संप सुरू झाला. परत एकदा त्यांनी त्यांच्या न्याय हक्कासाठी संपाचा हत्यार उपसलेला आहे. सरकार अपयशीच असतं, सरकार अपयशीच आहे, सरकार निष्क्रिय असतं, सरकार या प्रश्नातून वेळ सुद्धा काढणार नाही. म्हणजे तसं कदाचित ते काही एसटी कर्मचाऱ्यांच्या हिताचं निर्णय घेतील असं वाटत नाही, परंतु एसटी कर्मचाऱ्यांच्या हक्कासाठी, अधिकारासाठी महाराष्ट्रातला कुठलाच नागरिक विरोध करणार नाही. कारण एसटी महामंडळाची ती लालपरी या महाराष्ट्राची म्हणजे रक्तवाहिनी आहे. या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातल्या सर्वसामान्य माणसाचा खरं तर श्वास आहे. ती एसटी ऐन सणासुदीच्या काळात संपाच्या निमित्तानं परत एकदा तिची चाकं ही त्या त्या एसटी महामंडळाच्या डेपोच्या आगारामध्ये स्थिरावलेली आहेत. आता खाजगी वाहतूकवाले प्रचंड लूट करतील, प्रवाशाचे प्रचंड हाल होतील, सरकार मात्र ह्या सगळ्या गोष्टीचा तमाशा बघेल. याच्या अगोदर सुद्धा ज्यावेळेस महाविकास आघाडीचं सरकार होतं त्यावेळेस सुद्धा काही तथाकथित नतद्रष्ट लोकांनी त्याच एसटी कर्मचाऱ्यांचं आंदोलन हायजॅक केलं होतं आणि राजकीय पोळी भाजून घेण्यासाठी त्या आंदोलनात घुसखोरी करून चित्र विचित्र घोषणा देऊन एसटी कर्मचाऱ्यांना भूलतापांना बळी पाडलं. तुम्हाला आठवत असेल तर साधारणतः पंधरा वीस एसटी कर्मचारी त्या आंदोलनामध्ये मृत्युमुखी पावले. कुणाला हार्ट अटॅक आला, वेगळे वेगळे आजार होते, टेन्शन घेतलं, बोदरेशन आलं. कारण घरामध्ये सणा वारामध्ये कुटुंबातल्या लोकांना जे काही दोन रुपये द्यायचे असतात ते देऊ शकले नव्हते. याचं सुद्धा टेन्शन बऱ्यापैकी बऱ्याच कर्मचाऱ्यांच्या चेहऱ्यावर होतं. मला आठवतंय, संभाजी ब्रिगेडच्या वतीनं आम्ही सुद्धा अध्यक्षांच्या नेतृत्वाखाली शिवाजीनगर एस टी स्टँडमध्ये आम्ही त्या आंदोलनात सहभागी झालो होतो. आणि एक दोन चार दिवस जातात नाही जातात एसटी कर्मचाऱ्यांच्या मागण्या काय आपण त्या मुद्द्यावर अगोदर चर्चा करू. एसटी कर्मचाऱ्यांच्या प्रमुख एक दोन तीन मागण्या होत्या आणि त्याला लागून अजून त्यांच्या दोन तीन मागण्या होत्या. प्रमुख त्यांची मागणी अशी होती की सरकारी कर्मचाऱ्यांना जो शासकीय भत्ता, शासकीय जो काही प्रोटोकॉलनुसार शासकीय कर्मचाऱ्याला शासनाचा कर्मचारी म्हणून जे काही सेवा भत्ता मिळतो, जे काही टीएडीए मिळतो किंवा ज्या ज्या काही शासकीय कर्मचाऱ्यांना सोयी सुविधा आहेत त्याच एसटी महामंडळाच्या कर्मचाऱ्यांना सुद्धा लागू झाल्या पाहिजेत. म्हणजे जो स्केल शासनाचा शासकीय कर्मचाऱ्यांना आहे तोच स्केल एसटी महामंडळाच्या पण कर्मचाऱ्यांना. कारण बघा, एसटीच्या ड्रायव्हरच्या पाठीमागे पन्नास आणि अतिरिक्त जे उभे राहतील ते एवढ्या लोकांना दररोज प्रवास करणारा तो वाहक, तो ड्रायव्हर किंवा कंडक्टर आठ आणि दहा हजार रुपयामध्ये कमीत कमी बेसिक वेतन त्यांना, आणि ते त्यांच्या आयुष्याचा गाडा चालवत होते. मग महाराष्ट्रातले रस्ते, त्या एसटीची अवस्था किंवा होणारे अपघात या सगळ्यातून कसं बसं वाचून ते त्यांचं आयुष्य काढत होते. त्यांची ही प्रमुख रास्त मागणी आहे. त्यांची सगळ्यात महत्वाची दुसरी काय मागणी आहे की त्यांना पेन्शन वगैरे लागू केली पाहिजे. जे सरकारी कर्मचाऱ्यांना आहे ते आम्हाला ठीक आहे, आता पेन्शनचं जरी घोंगडं हे झालं असलं तरी त्यांनी ती मुद्दा आणि असंख्य त्यांच्या इतर मागण्या होत्या, पण त्यांना शासकीय कर्मचाऱ्यांचा दर्जा मिळाला पाहिजे ही एसटी कर्मचाऱ्यांची सगळ्यात मोठी मागणी आहे. उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होते, आठवत असेल तर. महाराष्ट्रात बऱ्यापैकी सगळ्या पक्ष संघटनेने पाठिंबाही दिला, कारण ते सुद्धा माणसं आहेत. याच एसटी कर्मचाऱ्यांच्या आंदोलनात तीन उपटसुंब लोक घुसली आणि अख्खं जे एसटी कर्मचाऱ्यांचं न्याय हक्काचं आंदोलन होतं ते या तिघांनी हायजॅक केलं. ते म्हणजे पडळकर, खोत आणि सदावर्ते. या तीन माणसं त्या आंदोलनात घुसली आणि त्यांनी म्हणजे कर्मचाऱ्यांचं अराजकीय आंदोलन राजकीय करून टाकलं. आता याच्यामध्ये झाला गोंधळ काय, त्यावेळेचे तत्कालीन आमदार म्हणून हे जरी दोघं असले, पडळकर आणि खोत, त्यांना सरकारच्या विरोधात बोलण्यासाठी, तत्कालीन महाविकास आघाडीचं सरकार होतं, त्या लोकांना सरकारच्या विरोधात बोलण्यासाठी, भुंकण्यासाठी, कालवा करण्यासाठी, गोंधळ घालण्यासाठी, स्टंटबाजी करण्यासाठी, नाटकं करण्यासाठी, तमाशा करण्यासाठी, आंदोलन हायजॅक करण्यासाठी, तुम्ही काहीही म्हणा, तुम्हाला जो शब्द गोड वाटेल तो, या सगळ्या गोष्टीसाठी त्यांनी बरोबर त्या आंदोलनात घुसले हे तिघ जण. आणि हे आंदोलनात घुसलेले असताना झालं काय, ज्या पद्धतीचं आंदोलन ताणून धरलं ताणून धरलं, चर्चा झाल्या, मिटिंग झाल्या आणि त्याच्यामध्ये बिचारे कर्मचाऱ्यांच्या हाताला काही मिळालं नाही. उलट दहा पंधरा संसार उद्ध्वस्त झाले मी म्हणेन. कुटुंबासहित कर्मचारी रस्त्यावर आलेले होते. सरकार बदललं गेलं, परत शिंदे साहेबांचं सरकार आलं. हे जे तीन आहेत, या तीन नेत्यांनी गेल्या मागच्या म्हणजे अडीच वर्षामध्ये एसटी आंदोलनाचा म्हणजे एसटीचं यश सुद्धा यांच्या तोंडातून शब्द बाहेर पडला नाही. म्हणजे आपला तो बाब्या आणि दुसऱ्याचं ते कार्ट, हे असं सगळं सुपारी घेऊन काम करणारे, भूमिका मांडणारे, आंदोलन करणारे कदाचित लोक असतील, तर मूळ आंदोलकांना त्याचा किती मोठा परिणाम भोगावा लागतो. मागच्या आंदोलनात काही मिळालं असं जर चर्चा झाली, काय मिळालं सांगा कर्मचाऱ्यांनो, तर कर्मचाऱ्यांनी स्पष्ट सांगतात आम्हाला एक छदाम सुद्धा मिळालेला नाही. उलट ज्या ज्या कर्मचाऱ्यांनी सदावर्तेच्या शब्दाला त्या ठिकाणी सप्रमाण मानून पवारांच्या घरावर घुसले होते किंवा अजून जे जे काही शासनानं सांगून सुद्धा आंदोलनं केली, काही जणांचं निलंबन झालं, काही जणांचं सेवा त्या समाप्ती झाली, असंख्य गोष्टींना सामोरं जावं लागलं, कारण ह्या सगळ्या लोकांनी कायदा हातात घेतला होता. आता माझा मूळ मुद्दा असा आहे, एसटी कर्मचाऱ्यांच्या मागण्या मान्य झाल्या पाहिजेत का? तर शंभर टक्के झाल्या पाहिजेत. ते आंदोलन करतायत ना, शंभर टक्के करू द्या. संप केलाय ना, ठीक आहे. आता कुठे आहेत पडळकर, सदावर्ते आणि तो खोत? त्यांनी नेते म्हणून आता आंदोलनात घुसावं आणि सरकारच्या विरोधात काय आगपकड करायचे, काय आंदोलन ताणायचंय किंवा काय सरकारविषयी गरळ ओकायचे ते बोलावं. परंतु हे करणार नाहीत, ह्यांच्यात हिंमत नाही. आमदारकीचा यांना लाभांश मिळालेला आहे किंवा फडणवीस साहेबांच्या ते एक शब्दाच्याही पुढे जाणार नाहीत. तिघही भाजपचे आणि संघाचे लाभार्थी आहेत, त्याच्यामुळं हे सरकारच्या विरोधात जाणं अशक्य आहे. मग हे तमाशा करण्यासाठी, आंदोलनात घुसण्यासाठी किंवा स्टंटबाजी करण्यासाठी त्यावेळेस ह्यांनी तमाशा का केला होता? आता सदावर्तेंनी लढलं पाहिजे, आता सदावर्तेंनी बोललं पाहिजे, आता सदावर्तेंनी त्या पोपटपंची वेगळ्या वेगळ्या घोषणा सगळ्या सरमिसळ करून दिल्या होत्या, त्या दिल्या पाहिजेत. सगळ्यात महत्वाचं, खोत आधी पडळकर हे जे आंदोलनाचे हिरो बनू पाहत होते, नाटकं काय केले, तमाशा काय केला, एसटीच्या त्या कर्मचाऱ्यांमध्ये रात्रभर झोपले काय, त्या आझाद मैदानावर स्टंट काय केला. आता या कर्मचाऱ्यांनी संप पुकारलाय. आता ह्या सर्जा राजाची, रंगा बिल्लाची काय भूमिका असेल? कारण आता सुद्धा कर्मचाऱ्यांनी आंदोलनाचं, संपाचं जे काय म्हणजे यलगार पुकारलेला आहे, म्हणजे जे काही संघर्षाची आता त्यांनी मशाल हाती घेतलेली आहे, त्याच्यामध्ये सदावर्ते, खोत, पडळकर भूमिका काही घेणार आहेत का? कर्मचाऱ्यांना असंच उद्ध्वस्त ठेवणार का? कर्मचाऱ्यांच्या भूमिकावर काहीच भूमिका मांडणार नाही का? का त्यावेळेस मुख्यमंत्री उद्धव ठाकरे होते म्हणूनच ह्यांचा जळफळाट होता, आता एकनाथ शिंदे साहेब आहेत, आता याच्यावर काही बोलणार आहेत की नाही? कारण त्यावेळेसही याच नेत्यांनी कर्मचाऱ्यांना काही मिळवून दिलं नव्हतं, आता सुद्धा दिलेलं नाही. मित्रांनो, ही गोष्ट खरी आहे की नाही? मला काही महत्वाच्या मुद्द्यावर सणांचे दिवस आलेत आणि सणांचे दिवस आलेले असताना ह्या सगळ्या गोष्टीवर चर्चा झाली पाहिजे आणि हे मांडणं मला तर फार महत्वाचं. मित्रांनो, सर्वांना सप्रेम जय जिजाऊ. नमस्कार, मी संतोष शिंदे. एसटी महामंडळाच्या कर्मचाऱ्यांचा संप सुरू झाला. परत एकदा त्यांनी त्यांच्या न्याय हक्कासाठी संपाचा हत्यार उपसलेला आहे. सरकार अपयशीच असतं, सरकार अपयशीच आहे, सरकार निष्क्रिय असतं, सरकार या प्रश्नातून वेळ सुद्धा काढणार नाही. म्हणजे तसं कदाचित ते काही एसटी कर्मचाऱ्यांच्या हिताचं निर्णय घेतील असं वाटत नाही, परंतु एसटी कर्मचाऱ्यांच्या हक्कासाठी, अधिकारासाठी महाराष्ट्रातला कुठलाच नागरिक विरोध करणार नाही. कारण एसटी महामंडळाची ती लाल परी या महाराष्ट्राची म्हणजे रक्तवाहिनी आहे. या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातल्या सर्वसामान्य माणसाचा खरं तर श्वास आहे. ती एसटी ऐन सणासुदीच्या काळात संपाच्या निमित्तानं परत एकदा तिची चाकं ही त्या त्या एसटी महामंडळाच्या डेपोच्या आगारामध्ये स्थिरावलेली आहेत. आता खाजगी वाहतूकवाले प्रचंड लूट करतील, प्रवाशाचे प्रचंड हाल होतील, सरकार मात्र ह्या सगळ्या गोष्टीचा तमाशा बघेल. याच्या अगोदर सुद्धा ज्यावेळेस महाविकास आघाडीचं सरकार होतं त्यावेळेस सुद्धा काही तथाकथित नतद्रष्ट लोकांनी त्याच एसटी कर्मचाऱ्यांचं आंदोलन हायजॅक केलं होतं आणि राजकीय पोळी भाजून घेण्यासाठी त्या आंदोलनात घुसखोरी करून चित्र विचित्र घोषणा देऊन एसटी कर्मचाऱ्यांना भूलतापांना बळी पाडलं. तुम्हाला आठवत असेल तर साधारणतः पंधरा वीस एसटी कर्मचारी त्या आंदोलनामध्ये मृत्युमुखी पावले. कुणाला हार्ट अटॅक आला, वेगळे वेगळे आजार होते, टेन्शन घेतलं, बोदरेशन आलं. कारण घरामध्ये सणा वारामध्ये कुटुंबातल्या लोकांना जे काही दोन रुपये द्यायचे असतात ते देऊ शकले नव्हते. याचं सुद्धा टेन्शन बऱ्यापैकी बऱ्याच कर्मचाऱ्यांच्या चेहऱ्यावर होतं. मला आठवतंय, संभाजी ब्रिगेडच्या वतीनं आम्ही सुद्धा अध्यक्षांच्या नेतृत्वाखाली शिवाजीनगर एस टी स्टँडमध्ये आम्ही त्या आंदोलनात सहभागी झालो होतो. आणि एक दोन चार दिवस जातात नाही जातात एस टी कर्मचाऱ्यांच्या मागण्या काय आपण त्या मुद्द्यावर अगोदर चर्चा करू. एस टी कर्मचाऱ्यांच्या प्रमुख एक दोन तीन मागण्या होत्या आणि त्याला लागून अजून त्यांच्या दोन तीन मागण्या होत्या. प्रमुख त्यांची मागणी अशी होती की सरकारी कर्मचाऱ्यांना जो शासकीय भत्ता, शासकीय जो काही प्रोटोकॉलनुसार शासकीय कर्मचाऱ्याला शासनाचा कर्मचारी म्हणून जे काही सेवा भत्ता मिळतो, जे काही टीएडीए मिळतो किंवा ज्या ज्या काही शासकीय कर्मचाऱ्यांना सोयी सुविधा आहेत त्याच एस टी महामंडळाच्या कर्मचाऱ्यांना सुद्धा लागू झाल्या पाहिजेत. म्हणजे जो स्केल शासनाचा शासकीय कर्मचाऱ्यांना आहे तोच स्केल एस टी महामंडळाच्या पण कर्मचाऱ्यांना. कारण बघा, एस टीच्या ड्रायव्हरच्या पाठीमागे पन्नास आणि अतिरिक्त जे उभे राहतील ते एवढ्या लोकांना दररोज प्रवास करणारा तो वाहक, तो ड्रायव्हर किंवा कंडक्टर आठ आणि दहा हजार रुपयामध्ये कमीत कमी बेसिक वेतन त्यांना आणि ते त्यांच्या आयुष्याचा गाडा चालवत होते. मग महाराष्ट्रातले रस्ते, त्या एसटीची अवस्था किंवा होणारे अपघात या सगळ्यातून कसं बसं वाचून ते त्यांचं आयुष्य काढत होते. त्यांची ही प्रमुख रास्त मागणी आहे. त्यांची सगळ्यात महत्वाची दुसरी काय मागणी आहे की त्यांना पेन्शन वगैरे लागू केली पाहिजे. जे सरकारी कर्मचाऱ्यांना आहे ते आम्हाला ठीक आहे, आता पेन्शनचं जरी घोंगडं हे झालं असलं तर त्यांनी ती मुद्दा आणि असंख्य त्यांच्या इतर मागण्या होत्या, पण त्यांना शासकीय कर्मचाऱ्यांचा दर्जा मिळाला पाहिजे ही एसटी कर्मचाऱ्यांची सगळ्यात मोठी मागणी आहे. उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होते, आठवत असेल तर. महाराष्ट्रात बऱ्यापैकी सगळ्या पक्ष संघटनेने पाठिंबाही दिला, कारण ते सुद्धा माणसं आहेत. याच एसटी कर्मचाऱ्यांच्या आंदोलनात तीन उपटसुंब लोक घुसली आणि अख्खं जे एसटी कर्मचाऱ्यांचं न्याय हक्काचं आंदोलन होतं ते या तिघांनी हायजॅक केलं. ते म्हणजे पडळकर, खोत आणि सदावर्ते. या तीन माणसं त्या आंदोलनात घुसली आणि त्यांनी म्हणजे कर्मचाऱ्यांचं अराजकीय आंदोलन राजकीय करून टाकलं. आता याच्यामध्ये झाला गोंधळ काय, त्यावेळेचे तत्कालीन आमदार म्हणून हे जरी दोघ असले, पडळकर आणि खोत, त्यांना सरकारच्या विरोधात बोलण्यासाठी, तत्कालीन महाविकास आघाडीचं सरकार होतं, त्या लोकांना सरकारच्या विरोधात बोलण्यासाठी, भुंकण्यासाठी, कालवा करण्यासाठी, गोंधळ घालण्यासाठी, स्टंटबाजी करण्यासाठी, नाटकं करण्यासाठी, तमाशा करण्यासाठी, आंदोलन हायजॅक करण्यासाठी, तुम्ही काहीही म्हणा, तुम्हाला जो शब्द गोड वाटेल तो, या सगळ्या गोष्टीसाठी त्यांनी बरोबर त्या आंदोलनात घुसले हे तिघ जण. आणि हे आंदोलनात घुसलेले असताना झालं काय, ज्या पद्धतीचं आंदोलन ताणून धरलं ताणून धरलं, चर्चा झाल्या, मिटिंग झाल्या आणि त्याच्यामध्ये बिचारे कर्मचाऱ्यांच्या हाताला काही मिळालं नाही. उलट दहा पंधरा संसार उद्ध्वस्त झाले मी म्हणेन. कुटुंबासहित कर्मचारी रस्त्यावर आलेले होते. सरकार बदललं गेलं, परत शिंदे साहेबांचं सरकार आलं. हे जे तीन आहेत, या तीन नेत्यांनी गेल्या मागच्या म्हणजे अडीच वर्षामध्ये एसटी आंदोलनाचा म्हणजे एसटीचं यश सुद्धा यांच्या तोंडातून शब्द बाहेर पडला नाही. म्हणजे आपला तो बाब्या आणि दुसऱ्याचं ते कार्ट, हे असं सगळं सुपारी घेऊन काम करणारे, भूमिका मांडणारे, आंदोलन करणारे कदाचित लोक असतील, तर मूळ आंदोलकांना त्याचा किती मोठा परिणाम भोगावा लागतो. मागच्या आंदोलनात काही मिळालं असं जर चर्चा झाली, काय मिळालं सांगा कर्मचाऱ्यांनो, तर कर्मचाऱ्यांनी स्पष्ट सांगतात आम्हाला एक छदाम सुद्धा मिळालेला नाही. उलट ज्या ज्या कर्मचाऱ्यांनी सदावर्तेच्या शब्दाला त्या ठिकाणी सप्रमाण मानून पवारांच्या घरावर घुसले होते किंवा अजून जे जे काही शासनानं सांगून सुद्धा आंदोलनं केली, काही जणांचं निलंबन झालं, काही जणांचं सेवा त्या समाप्ती झाली, असंख्य गोष्टींना सामोरं जावं लागलं, कारण ह्या सगळ्या लोकांनी कायदा हातात घेतला होता. आता माझा मूळ मुद्दा असा आहे, एसटी कर्मचाऱ्यांच्या मागण्या मान्य झाल्या पाहिजेत का? तर शंभर टक्के झाल्या पाहिजेत. ते आंदोलन करतायत ना, शंभर टक्के करू द्या. संप केलाय ना, ठीक आहे. आता कुठे आहेत पडळकर, सदावर्ते आणि तो खोत? त्यांनी नेते म्हणून आता आंदोलनात घुसावं आणि सरकारच्या विरोधात काय आग पकड करायचे, काय आंदोलन ताणायचंय किंवा काय सरकारविषयी गरळ ओकायचे ते बोलावं. परंतु हे करणार नाहीत, ह्यांच्यात हिंमत नाही. आमदारकीचा यांना लाभांश मिळालेला आहे किंवा फडणवीस साहेबांच्या ते एक शब्दाच्याही पुढे जाणार नाहीत. तिघही भाजपचे आणि संघाचे लाभार्थी आहेत, त्याच्यामुळं हे सरकारच्या विरोधात जाणं अशक्य आहे. मग हे तमाशा करण्यासाठी, आंदोलनात घुसण्यासाठी किंवा स्टंटबाजी करण्यासाठी त्यावेळेस ह्यांनी तमाशा का केला होता? आता सदावर्तेंनी लढलं पाहिजे, आता सदावर्तेंनी बोललं पाहिजे, आता सदावर्तेंनी त्या पोपटपंची वेगळ्या वेगळ्या घोषणा सगळ्या सरमिसळ करून दिल्या होत्या, त्या दिल्या पाहिजेत. सगळ्यात महत्वाचं, खोत आधी पडळकर हे जे आंदोलनाचे हिरो बनू पाहत होते, नाटकं काय केले, तमाशा काय केला, एसटीच्या त्या कर्मचाऱ्यांमध्ये रात्रभर झोपले काय, त्या आझाद मैदानावर स्टंट काय केला. आता या कर्मचाऱ्यांनी संप पुकारलाय. आता ह्या सर्जा राजाची, रंगा बिल्लाची काय भूमिका असेल? कारण आता सुद्धा कर्मचाऱ्यांनी आंदोलनाचं, संपाचं जे काय म्हणजे यलगार पुकारलेला आहे, म्हणजे जे काही संघर्षाची आता त्यांनी मशाल हाती घेतलेली आहे, त्याच्यामध्ये सदावर्ते, खोत, पडळकर भूमिका काही घेणार आहेत का? कर्मचाऱ्यांना असंच उद्ध्वस्त ठेवणार का? कर्मचाऱ्यांच्या भूमिकावर काहीच भूमिका मांडणार नाही का? का त्यावेळेस मुख्यमंत्री उद्धव ठाकरे होते म्हणूनच ह्यांचा जळफळाट होता. आता एकनाथ शिंदे साहेब आहेत, आता याच्यावर काही बोलणार आहेत की नाही? कारण त्यावेळेसही याच नेत्यांनी कर्मचाऱ्यांना काही मिळवून दिलं.